चॅम्पियन चषक नऊ वर्षाखालील राज्यस्तरीय निवड बुद्धिबळ स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
महाराष्ट्र राज्य बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेनं तसंच सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशन आणि द हेरिटेजच्या सहकार्यानं सोलापूर चेस अकॅडमीनं आयोजित केलेल्या चॅम्पियन चषक नऊ वर्षाखालील मुलामुलींच्या राज्यस्तरीय निवड चाचणी बुद्धिबळ स्पर्धेत अग्रमानांकित आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडू मुंबईचा नोवा अय्यर, रायगडचा धीमन हेमांग, पुण्याचे हेयान रेड्डी, अनिश जवळकर, ठाण्याचा कथित शेलार, नागपूरचा रिधान अग्रवाल तसंच मुलींच्या गटात मुंबईची गिरीश पै, सनमरी पॉल, पुण्याची आदिना मोहंती, अन्वी हिंगे, सोलापूरची पृथा ठोंबरे, नंदुरबारची भूमी ढगडाके या आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडूंनी आकर्षक खेळत विजयी सलामी दिली. या स्पर्धेत यजमान सोलापूरसह मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, सांगली, लातूर, अमरावती, पालघर, छत्रपती संभाजीनगर आदी विविध जिल्ह्यातून छत्तीस आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडूंसह एकूण एकशे दोन नामांकित खेळाडूंनी विक्रमी सहभाग नोंदवला. गांधीनगर येथील the heritage इथं सुरू झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेचं उद्घाटन सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने आणि मुंबईचे शिवसेना संपर्क प्रमुख बेस्टचे चेअरमन अनिल कोकीळ यांच्यातील प्रदर्शनीय लढतीनं झाली. यावेळी महाराष्ट्र राज्य बुद्धिबळ संघटनेनं नियुक्त केलेले प्रमुख पंच कोल्हापूरचे आंतरराष्ट्रीय पंच संदेश नगरनाईक, सोलापूर शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, विधानसभा संपर्क प्रमुख प्रशांत मांढरकर, महानगर प्रमुख दत्ता माने, सोलापूर चेस अकॅडमीचे अध्यक्ष महेश धाराशिवकर, संघटनेचे सचिव सुमुख गायकवाड, आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त अतुल कुलकर्णी, विद्यापीठ खेळाडू संतोष पाटील, सुभाष उपासे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक सुमुख गायकवाड यांनी तर सूत्रसंचालन संतोष पाटील यांनी केलं.